नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी शेतकरीदा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील देवनी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती देवणी या ठिकाणी आज अवघ चौदा क्विंटल कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल सरसंद्राय तीन हजार आठशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत ज्या दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हे होते आज लातूर व जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव नवीन आले असाल दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी